नमस्कार, मी प्रल्हाद राजाराम सौगाशे, मुक्काम पोस्ट मुळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर त्र्याण्णव सत्तावन्न चोपन्न. माझा हा मिरचीचा प्लॉट एकशे वीस दिवसाचा आहे. ह्या प्लॉटला मी चार ते पाच वेळा सुपर फाय जी वापरलेला आहे व ड्रीपमधून एक लिटर दोन ते तीन वेळा दिलेला आहे. तुम्ही प्लॉट पाहू शकता की एकशे वीस दिवसात याचं सेटिंग काय आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याची पानं पाहू शकता आपण, किती जाड आहेत. थ्रिप्सचा एक स्पॉट नाही. मालाचं वजन आणि जाडी बघू शकता. तर हा प्रोडक्ट शेतकऱ्यांनी वापरण्यासाठी एक नंबर आहे व मार्केटपेक्षा स्वस्त मिळणारा प्रोडक्ट आहे. दुसरे प्रोडक्ट ह्याच्यापेक्षा महाग आहेत. तर दुसरे ह्या प्रोडक्टमुळं ह्याच्या पानाची जाडी, पानाची काळोखी आणि रुंदी तुम्ही पाहू शकता. असल्या पंचेचाळीस टेम्परेचरला सुद्धा या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला रोग मिळणार नाही. की सेटिंग बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही मिरच्या बघू शकता किती सेटिंग आहे.